सद्गुरू एकनाथ महाराज व वैकुंठवासी सिद्धयोगी आनंदनाथजी महाराज गाळणे यांच्या प्रेरणेने हबप भिवादादा पाडळदेकर यांच्या कृपेने तसेच हबप गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनाने दिंडी अध्यक्ष श्री हबप दत्तू नाना डोंगराडे संत एकनाथ महाराज जलसमाधी सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र डोंगराडे ते श्री क्षेत्र पैठण पायी दिंडी सोहळ्यास प्रारंभ. याबाबत वृत्त असे की मालेगाव तालुक्यातील डोंगराडे येथून आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या श्री क्षेत्र डोंगराडे ते श्री क्षेत्र पैठण पायी दिंडी सोहळ्यास प्रारंभ झाला. दिनांक वीस मार्च ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सदर हा पायी प्रवास होणार असून सदरचे हे चोवीसवे वर्ष असून सद्गुरू एकनाथ महाराज व वैकुंठवासी सिद्धयोगी आनंदनाथजी महाराज गाळणे यांचे प्रेरणेने हबप भिवादादा पाडळदेकर यांच्या कृपेने तसेच हबप गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनाने दिंडी अध्यक्ष श्री हबप दत्तू नाना डोंगराडे व संत एकनाथ महाराज जलसमाधी सोहळ्यानिमित्त पायी दिंडी सोहळा पार पडत असून दिनांक वीस मार्च रोजी दुपारचा चहा नाश्ता सतीश खैरनार यांच्याकडे तर रात्रीचा मुक्काम अन्नदान रवींद्र खैरनार डोंगराडे यांच्याकडे होणार असून सलग दुसऱ्या दिवशी एकवीस मार्च रोजी प्रकाश खैरनार डोंगराडे यांच्याकडे चहा नाश्ता, दुपारचे अन्नदान कैलासवासी गोबास भीमा शिंदे यांचे असून शिंदे यांच्या स्मरणार्थ समाधान शिंदे कवडानी यांच्या वतीने दुपारचा चहा नाश्ता प्रभाकर सिरसाट आस्थाने गोशाळा यांच्या वतीने तर रात्रीचा मुक्काम व अन्नदान गंजीधर सिरसाट आस्थाने यांच्याकडे. दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी चहा नाश्ता दादाजी सिरसाट, भगवान अहिरे, शांतीलाल सिरसाट, समाधान शिंदे तर दुपारचे अन्नदान वैकुंठवासी प्रताप भिका दराखा जडको यांच्या स्मरणार्थ श्रीमती शांताबाई प्रताप दराखा, सजन राजाराम वाडके देवरपाडे, उत्तम वाडके तर दुपारचा चहा नाश्ता नवल घुमरे देवरपाडे, एकनाथ लामखेडे, वैकुंठवासी सोनू मस्के यांच्या स्मरणार्थ नंदू मस्के यांच्या वतीने तर रात्रीचा मुक्काम व अन्नदान वैकुंठवासी चिंतामण नरवडे बोदेगाव यांच्या स्मरणार्थ नारायण नरवडे यांच्या वतीने. तर शनिवारी दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आनंदा पवार, निंबा पवार, अशोक सोनवणे, ज्ञानेश्वर गांगुर्डे दहिवाड, समाधान शिंदे यांच्या वतीने चहा नाश्ता तर दुपारचे अन्नदान त्र्यंबक देसले कडवाडी यांच्या वतीने. दुपारचा चहा नाश्ता मधुकर वाणी, हरिवाणी उंबरखेडा तर रात्रीचा मुक्काम व अन्नदान विजयसिंग राजपूत उंबरखेडा यांच्या वतीने होणार आहे. दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बापू पाटील आडगाव विठ्ठल मंदिर, प्रल्हाद दशरथ पाटील आडगावकर, बापू सुतार कृष्णा वेल्डिंग यांच्या वतीने सकाळचा नाश्ता चहा, त्याचबरोबर दुपारचं अन्नदान तात्या महाराज आबाबा दादाजी महाराज देवडी यांच्या वतीने, तर सायंकाळी रात्रीचा मुक्काम काडूआप्पा सटवाजी झारखंडे चाळीसगाव यांच्या वतीने मुक्काम व अन्नदान होणार असून दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शिवलिंग राजपूत घाटरोड चाळीसगाव, बाळू गवडी, शंकर कुमावत विटापट्टी नाश यांच्या वतीने चहा नाश्ता, तर दुपारचे अन्नदान मोरसिंग जाधव माना जाधव बोडरेगाव, तर दुपारचा चहा नाश्ता वैकुंठवासी ताराचंद तेगी चव्हाण यांच्या स्मरणार्थ विजय चव्हाण यांच्या वतीने, तर रात्रीचा मुक्काम व अन्नदान नारायण राठोड भांबरवाडी यांच्या वतीने करण्यात येणार असून सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी वैकुंठवासी रामसिंग पवार यांच्या स्मरणार्थ सुभाष पवार तेलवाडी, नामदेव माडी, काशीनाथ थोरात कन्नड यांच्या वतीने सकाळचा चहा नाश्ता होणार असून दुपारचं अन्नदान श्री सूर्यभान मोठे गल्ली बोरगाव, दुपारचे अन्नदान कटारे बंधू अशोक कटारे कन्नड, गुरु भोजनालय शिवनगर, तर रात्रीचा मुक्काम व अन्नदान सुभाष गपक शिवराई यांच्या वतीने होणार असून सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जयवंत मोहिते, गणेश मोहिते टापरगाव, वैकुंठवासी राजू परदेशी गल्ले बोरगाव सचिन यांच्या वतीने सकाळचा चहा नाश्ता, तर दुपारचे अन्नदान सूर्यभान मोठे गल्ले बोरगाव, तर रात्रीचा मुक्काम व अन्नदान अंकुश बोडके यांच्या वतीने होणार असून दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कचरू गायाड नादराबाद परशुराम तुपे यांच्या वतीने सकाळचा नाश्ता चहा, तर दुपारचं अन्नदान दादासाहेब मस्के भाऊमंडी दौलताबाद रोकडोबा संस्थान यांच्या वतीने होणार असून रात्रीचा मुक्काम व अन्नदान रवींद्र पाटील श्रीमती राणीबाई मानभाऊ मंदिर औरंगाबाद यांच्या वतीने देण्यात येणार असून दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी राजू पाटील चौथे नक्षत्रवाडी, धनराज वडगर कांचनवाडी यांच्या वतीने सकाळचा चहा नाश्ता, तर दुपारचे अन्नदान श्री संत शिरोमणी अप्पा महाराज श्री विठ्ठल विनायक शिंगाडे गेवराई यांच्या वतीने, तर दुपारचं अन्नदान सौ संगीता पिता भिवसन खरात अवंतीनगर यांच्या वतीने होणार असून तर रात्रीचा मुक्काम व अन्नदान शंकर दरपडे सीताराम दरपडे पारोडा यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तर दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी चांगदेव कोडेकर कांचनवाडी यांच्या वतीने चहा नाश्ता, दुपारचा अन्नदान जगन्नाथ धावट मॅनेजर मधुकर बन देसरडा कॅम्प बिडकीन यांच्या वतीने सायंकाळचा मुक्काम, रात्रीचा मुक्काम व अन्नदान शंकरराव दरपडे अमृतनगर पारोडा यांच्याकडे होणार असून दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी अंकुशराव खोंडे यांच्या स्मरणार्थ रामदास अंकुश खोंडे, इसरवाडी, अनिल सायकल मार्ट, शिवाजी मोतीराम मुकुंद मुरलीधर भडाईत यांच्या वतीने सकाळचा चहा नाश्ता देण्यात येणार असून दुपारचा अन्नदान लक्ष्मण बाळासाहेब भटाईत, कल्याण दशरथ मोरे कातपूर फाटा यांच्या वतीने देण्यात येणार असून दुपारचा चहा नाश्ता कल्याण मोरे राहणार कातपूर फाटा यांच्या वतीने देण्यात येणार असून रात्रीचा मुक्काम व अन्नदान वैकुंठवासी बबन आप्पा पराडकर पैठण यांच्या स्मरणार्थ सोमनाथ बबन पराडकर बादशाह यांच्या वतीने देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे अन्नदाते अन्नदान करणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे या ठिकाणी हबप गवळीबाबा यांनी आभार व्यक्त केले असून यासाठी या संपूर्ण तेरा दिवसांच्या पायी प्रवासासाठी विनेकरी हबप दादाजी नामदेव खैरनार बेंद्रेपाडा, दगा अण्णा लोणखेडी, शिवाप्पा मोरशेवडी, मोठा भाऊ दीपक बापू, विजू नाना, सुरेश राऊत लोगण, पिंटू भाऊ, उत्तम भाऊ, योगेश पाटील, गोटू पाटील, प्रमोद पाटील, दिंडीचे अध्यक्ष अबप दत्तू नाना डोंगराडे, मृदुंगाचार्य अबप धनंजय महाराज जोडगे, सदानंद महाराज मोरशेवडी, कीर्तनकार अबप गणपत बाबा डांगरी, सुदाम महाराज अस्ताने, प्रेम महाराज रानमाडा, गायनाचार्य अबप गोविंद महाराज वडनेर, दंगल राजाराम डोंगराडे, सुधाकर त्र्यंबक पाटील, संजय शिवराम पाटील उंबरखेड, दत्तू शिवलाल सोनवणे डोंगराडे, निंबा शिवराम याडीस डोंगराडे, सोपान महाराज मातुडे पिंपळगाव, साहेबराव निर्मक पाटोंदा, श्री विठोबा महारीज कोडते, बाजी टेलर सटाणा, बाळू महाराज धुळे, चोपदार आबप प्रकाश माणिक खैरनार, भारती बाबा कौडाणे, दिंडी चालक आबप दत्तू शिवलाल सोनवणे डोंगराडे, पादुका पूजन आबप सुरेश फकीरा ठाकरे, गिरधर नामदेव खैरनार, तुळस सेवा आबप इंदुबाई वसंत ठाकरे, गुंताबाई सडगाव, अनुसयामाय रामनगर, अपेक्षा यमाजी गवडी, जनाबाई यमाजी गवडी, वीणा पूजन आबप बुराप्पा सरपंच डोंगराडे, भाईदास नारायण याडीस, ध्वजपूजन आबप समाधान ठोंबरे, श्री नरेंद्र महारू बदाने, खजिनदार आबप निंबा सदा खैरनार, झेंडेकरी आबप प्रकाश काशीनाथ बाविस्कर, वसंत दगा ठाकरे, यादू गणपत खैरनार, एकनाथ करणखेडा, मूलचंद बागा ठाकरे डोंगराडे, शिवाजी उत्तम गायकवाड, श्री अरुण मालेगाव, बबन गावडे रानमडा, सहकारी अबप निंबा सदा खैरनार, प्रकाश माणिक खैरनार, दंगल राजाराम सोनवणे, वसंत दगा ठाकरे, नानाजी गजमल ठाकरे, गुलाब दोदा ठाकरे, भरत भगवान खैरनार, दिलीप खैरनार, रमेश शीतल परदेशी, सतीश वामन खैरनार, अंबर दादा, नारायण दादा, सयाजी तात्या, भगवान बाबा भूतपाडे, सुदाम जिभाऊ खैरनार, दत्तू दडू खैरनार, दोधा सुखदेव पाटील, सहकार्य आबाबा सोमनाथ नत्तू खैरनार डोंगराडे, श्री प्रदीप मोहन याडी, श्री अशोक त्र्यंबक शेवाळे लोखंडे जालना, गुरुदेव जालना, श्री बंडू शांताराम पाटील लोणखेडी, श्री दादा शिंदे कवडाणे. अन्नदान करणारे भाविक आबाबा वैकुंठवासी बबन अप्पा टोपाजी परडकर पैठण यांच्या स्मरणार्थ श्री सोमनाथ उर्फ बादशाह परडकर नगरसेवक पैठण, चंद्राप्पा खताडे जालना यांच्या वतीने सर्वांच्या वतीने सहकार्य करण्यात आले असून विनेकरी दिंडीचे अध्यक्ष, मृदुंगाचार्य, गायनाचार्य, दिंडी चालक, पादुका पूजन, कीर्तनकार, वीणा पूजन, झेंडेकरी, सहकारी, अन्नदान करणारे भाविक, ध्वजपूजन, खजिनदार आदींचे या ठिकाणी मोलाचे सहकार्य लाभत असून सर्वच भाविक भक्त या पायी दिंडी सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेत असून यासाठी या पायी दिंडीसाठी सदानंद गवडी, गवडी बाबा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. सदरची पायी दिंडी सलग तेरा दिवसांचा प्रवास असून दरवर्षी सालाबादाप्रमाणे हा बाबा गवडी बाबा यांच्या मार्गदर्शनाने सदर दिंडी महोत्सव पार पडत असतो. तर विविध ठिकाणी सतत पायी भ्रमण करून हा बाबा गवडी बाबा हे गावोगावी जाऊन भक्तिमय वातावरणात प्रवचन करीत असून मार्गदर्शन करीत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज या पायी दिंडी सोहळ्यास डोंगराडे येथून सुरुवात करण्यात आली असून या पायी दिंडी सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविक भक्त, भजनी मंडळी सहभागी झाले होते. तर दिंडीसाठी सदानंद गवडी, गवडी बाबा, समाधान गवडी आदी अथक परिश्रम घेत आहेत.
हरी हरी नामा मने पूर्वा पुण्य ये लागले, पूर्वा पुण्य ये लागले, नामा मने पूर्व पुण्य ये लागले. आले संत जना संत जना घराशी आले संत जन संत जन, आले संत जना संत जना आनंद आनंदाची घडी पाडव्याची गोडी आनंदाची घडी गोडी संत संगे संत संगे संत संगे संत संगे आचरणाची जोडी संत संगे संत संगे चरणाची जोडी संत संगे संत संगे पाडव्याची गोडी आनंदाची घडी पाडव्याची गोडी आनंदाची घडी आनंदाची घडी आनंदाची घडी. संत संगतीचे काय सांगू तुका, संत संगतीचे काय सांगू तुका, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू तुका, संत संगतीचे काय सांगू तुका. आपण परती नाही तेथे, आपण परती नाही तेथे, साधू तोर जाना, साधू तोर जाना जाना, साधू तोर जाना. आपण गाना नाही तेथे, आपण गाना नाही तेथे, साधू तोर जाना, साधू तोर जाना, साधू तोर जाना कलियुगी, साधू तोर जाना कलियुगी, साधू तोर जाना, साधू तोर जाना, साधू तोर साधू तोर जाना, साधू तोर जाना. तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे तुकाराम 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 तुकाराम. कपालो कबाई एकनाथ नामदेव हे एकनाथ नामदेव तुकाराम.
तुकाराम.
हे एकनाथ नामदेव तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा
नमन संत पुराणे केले पूजेचे महिमान.
संत संत पूजेचे महिमान.
संत पूजेचे पूजेचे महिमान.
ब्रह्मा विष्णू करती नमन. ब्रह्मा विष्णू विष्णू करती नमन. ब्रह्मा विष्णू ब्रह्मा विष्णू करती नमन.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु एकनाथ महाराज, सद्गुरु मास्तर बाबा की जय, सब संतन की जय. गुरु ब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. आता हृदय आपले चौपाळुन्या भले वरी वैसो पावले श्री गुरूंची. आता कृपा भांडवल सोडी भरी माझ्या मोतीची पोतळी हरी ज्ञानपती जोडी तोरा माती आत्मरूप गणेशो केले आत्मरण होय सकाळी विधीचे अधिकरण हे जीवन चरण श्री गुरूंची ते नमस्कार. आता आपुल्या हिता असे जो जागता धन्य माता पिता तयाची कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करते श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, हरी माझ्या देवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होतीशी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. चालत असलेला पायी सोळा श्री क्षेत्र डोंगराळ खूप भाग्यवान गाव आहे. ही नगरी म्हणजे आज कमीत कमी वीस वर्षापासून पाहतोय मी. खूप अन्नदान कार्यक्रम भरपूर चालतात. खरोखरच काहीतरी भाग्य, भाग्याशिवाय या गोष्टी घडत नाही बाबा. हो, तर असं श्री क्षेत्र डोंगराळ तर जलसमाधी सोहळा निमित्ताने श्री क्षेत्र पैठण हा पायी सोहळा आज आपण या ठिकाणी निघत आहे. तरी त्या नगरीमध्ये आमचे भाविक भक्त पप्पू दादा, आजपर्यंत कल्पना नाही पप्पू दादा तुझी आपली भेट नाही, पण आज पाहून एवढा खुश झालो मी, एवढा खुश झालो, कारण गोरक्षण आणि गायीची सेवा महान सेवा आहे, महान सेवा आहे. अहो मुख्य चित्र आहे ते. आता गायीची सेवेबद्दल गाई जर जर बोलत गेलं तर दोन तास गाईबद्दल बोलत जात. हो, गाय जी आहे ती पूर्ण दैवताची गाय आहे, पूर्ण दैवत आहे त्या गायीमध्ये. गायचं गोमित्र पवित्र आहे, गायचं शेण पवित्र आहे, गायचं शरीर पवित्र आहे, गायचं दूध पवित्र आहे. आई जरी आज मेली आणि गाईचं दूध जरी पाजलं तरी बाळ जगतोय. एवढ्या गाईचं संभालन करणं महान भाग्य आहे, महान पुण्यवान महात्मा आहे बाबा. महात्म्यापेक्षा पुण्यवान आहे. स्तुती नाही करत, सत्य स्तुती कधीच करत नाही मी कोणाची. मला या बाकीच्या वारकऱ्यांना माहित आहे, मला कोणाची भाडभीड नाहीये, पण सत्याला आत्मा उतरवतो की काय आहे. आज बघून एकदम थक्क होऊन गेलं की काय प्रभू, काय या महात्म्याला बुद्धी दिली. आणि आता सांगू नये, काही लोक गाया कशाला एकदम महाराज कंठ दाटतो, रडू येत. हो बरं, मी असं म्हणतो कशाला एकापेक्षा अशा, आता मी तर भरपूर लोकांना जगत हे भाऊ आमच्या डोंगराला जावा, आमच्या पप्पू दादामध्ये सोडून द्या, पण निघू नका मायबाप हो. आणि आज आज परिस्थिती इतकी गंभीर आहे, कारण मी छप्पन गाव फिरणारा माणूस, एवढ्या गंभीर परिस्थितीमध्ये कमीत कमी हजार गाय आणि त्या गायींना चारा पाणी, अहो याच्यासारखं भाग्य नाही. तुम्ही देवपूजा करू नका, पण गायची पूजा करा मायबाप हो. हो, देवपूजेला काही महत्व नाही, पण गायची पूजा, गायचं नुसतं तोंड पाहिलं तरी पवित्र आहे मनुष्य, तरी पवित्र आहे. गाय नुसती डोळ्यांनी पाहिली ना तरी तेहतीस कोटी देवाचं दर्शन करतात, तेहतीस कोटी देवाचं. हो, तर एवढे गाई तुम्ही सांभाळता, धन्यवाद बाबा. मी तर प्रभूला अर्ज देईल की आमच्या पप्पू दादाला आयुष्यपर्यंत कमी नको पडू, आयुष्यभर. नाही नाही, सेवाबद्दल बोलतोय. सेवा महान सेवा आहे. अशी सेवा करणं फार अवघड आहे. बऱ्याच ठिकाणी मी गोशाळा पाहिल्या, काही मोडल्या, काही गेल्या, काही काही धंदे केले. हो, मी स्वतः सांगतो, धंदे केले काही काही. पण आमचे पप्पू दादा एवढं चारा, आणि त्याबद्दल त्यांनी म्हणजे अजून शिवपुराण लावलं गोरक्षेबद्दल. त्या बात भगवान भरभराटी करेल, भरभराटी. हो, आणि एक सेकंदात त्याची चुटकी साधी नाही महाराज. हो, तुका म्हणे अम्मा जोगे विठ्ठल गोगे खरे बाप, ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. हो, माणसाने करावं ना काहीतरी चांगली सेवा करावं. हो, सत्य सेवा करावं, आणि हीच खरी सत्य सेवा हीच आहे. हो, अहो माणसाला तुम्ही लाख रुपये द्या, हो तवर माणूस बदलून पडेल, पण जनावरांची सेवा करा, ती देवाघरी लागू पडेल. माणूस इतका बेईमान आहे, माणसाचे सगळे अनुभव आहे, पण जनावर ही सेवा लय महान सेवा आहे माय बापा, महान सेवा आहे. आणि शास्त्राचा तर नियम आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात एक तरी गाय पाहिजे. ज्याच्या दारात गाय त्याच्या दारात विठ्ठलाची पाय, हा नियम आहे. पण आता तो नियम कोण धरतो? हो, कोण नाही हो, आमना आवराली काही नाही हो. पण आता रामकृष्ण आली. पण एवढ्या काळात आमच्या पप्पूदादाचं पाहून मी शांत झालो. खरं खरंच भगवान परमेश्वर भरभराटी करून याच्या पुढं, आणि मी काय सांगायचं शास्त्र सांगतो, याच्या पुढं इतकं भव्य होईल की नाही चांगलं काम. हो, खरं खरंच नाही बापू. आणि चालत असलेल्या पायरी सोहळ्याला ते अन्नदानही ठेवलं त्यांनी. लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता, डुबने को अभिमान. अन्नदानासारखं महत्व नाही. हो, अन्नदान सर्वात श्रेष्ठ आहे. आमचे गुरुवर कायम सांगायचे, द्या मुठभर आणि खावा पोटभर. हो, कारण प्रत्येकामध्ये जठर अग्नी आहे आणि जठर अग्नीला आपण अवधी येतो, तो एक यज्ञ तयार होतो मायबाप यज्ञ. हो, आणि आत्मा तो परमात्मा आहे. मग औषध जीव लोके तुम्ही सर्व त्याचा अंश आहे. सर्व घटी राम देहादी एक.
हो, मम अंशे जीव लोके, सर्वांमध्ये तो अंश आहे. आणि अशा वारकऱ्यांना इतर ठिकाणचं अन्नदान आणि वारकऱ्यांचं अन्नदान फार फरक आहे बरं. हो, प्रतिमा माझी अचेतन मूर्ती, संत माझे सचेतन व्यक्ती, त्यांची दृढ केली भक्ती, ती मज निश्चित पावे. हो, श्रीकृष्ण भगवान आणि उद्धव सांगतात की उद्धवा, माझ्या भक्ताची जो सेवा करेल ती माझ्यापर्यंत पोहोचेल, यात ते मात्र संशय नाही. असो, वेळ कमी आहे, ऊन पडत असत, पण असो, खरोखर असंच जन्मोजन्मी घडो. आणि भगवान परमेश्वर, मी सांगतो, कृपा केल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाने आपल्या दारात कमीत कमी एक तरी गाय ठेवावी, ही शास्त्राचा विधीचा नियम आहे. आमच्या पप्पू दादाने एवढ्या गाय ठेवल्या, अरे राम राम राम, मला गोकुळ दिसलं राव, कृष्ण भगवान मथुरा हेच तिथे दिसलं मला, सर्व सर्व लाईन तेच. आणि खरोखरच ही सेवा जन्मोजन्मी लावो, या सेवेसारखं कुठलंच महत्व नाही. हो, आमदार खासदार सुद्धा पुढे आहे मायबाप, ते इलेक्शन राजकारण काही आपलं कामाचं नाही, पण ही जी सेवा आहे ही जन्मोजन्मी काम पडणारी सेवा आहे. आणि अशी सेवा प्रत्येकाने घडो ही परमचरणी विनंती करतो. आपल्या सेवेला पुढे.